नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? इथे आपण आज आलो आहे कोल्हापूरला. कोल्हापूरच्या या मार्केटमध्ये आपण काय काय केलं शॉपिंग आणि तिथे दे देवीचं दर्शन कधी घेतलं, कसं घेतलं, हे सगळं आपण बघणार. तसंच कोल्हापूरची ही misal हे सगळ्यांनाच माहिती आहे, फेमस असते तिथली misal. त्यानंतर तिथे काय काय खणाचे हे ब्लाऊज पीस वगैरे आपण. आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे यासारखे छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. इथे आता आपण बघतोय हे सगळे मंगळसूत्राचे वेगवेगळे प्रकार. आपण कोल्हापूरच्या या मार्केटमध्ये आलेलो आहे. आता देवीच्या दर्शनाला आपण निघालो आहे. त्यामध्ये जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला अशा प्रकारचे वेगवेगळे दागिन्यांचे हे सगळे दुकानं तुम्हाला नक्की दिसतील. इथे आपण बघतोय हे सगळे चिंचपेटी, नंतर कोल्हापुरी साज, वेगवेगळे गळ्यातली ही सगळी टेम्पल ज्वेलरी, हे सगळं आपण आता इथे बघतोय. यातले काय काय मी खरेदी केलं हे तुम्हाला दाखवणारच आहे. इकडे एका बाजूला देवीला लाईनीमध्ये लोक दर्शनासाठी उभे आहेत. इकडे लहान मुलांची खेळणी ही देखील आपण बघतोय. इकडे एका बाजूला मंगळसूत्रांचे वेगवेगळे प्रकार. इथे मी हे एक कानातलं घेतलं, हे शंभरला मला मिळालं. हे अशा प्रकारच्या गळ्यातली वेगवेगळी इथे आपण बघतोय ही छोटी अशा पद्धतीचे, तसेच कानातलेही मिळतात. या सगळ्या मंडईमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची जी गळ्यातली कानातली बघितली ही सगळी गौरी गणपतीसाठी म्हणून मी हे दागिने घेतले आहेत. हे गौरींना गौराईंना घालण्यासाठी पण होतात. आणि अशा पद्धती इथे एक तरी दागिना घेतल्याशिवाय कुठलीच स्त्री खरेदीशिवाय जाऊ शकत नाही. अगदी इतके दागिने सगळीकडे रस्त्याच्या चौफेर हे विकायला असतात अशा पद्धतीचे. तसेच मी देखील हे दोन घेतले. इथे चिंचपेटीचे दोन प्रकार वेगवेगळे शंभर शंभरलाच मिळाले. हे अशा पद्धतीने सगळे दागिने जे दाखवत आहेत वेगवेगळे, त्यातले काही आपल्याला आवडणारे आपण घेतोच नक्की. इथे पुढे भवानी मंडप इथे दिसतोय आपल्याला. हे दिवाळी असल्यामुळे खूप रोषणाई होती, सगळीकडे ला लाइटिंग वगैरे होतं. इतकं छान न मंदिराचे कळस सगळे दिसत होते. खूप लोकांची गर्दी होती. गजरे, कमळाची फुलं होती, तसंच केवड्याची पानं, केवड्याची विकायला होती तिथे. केवड्याची इतकं छान दुर्मिळ अशी तिथे फुलं पानं सगळी विकायला होती. इकडे इतकी तुफान गर्दी होती की आम्हाला काहीच कल्पना नव्हती. आम्ही अचानक दर्शनासाठी म्हणून गेलो आणि आम्हाला दुसऱ्या दिवशी कळालं बातम्यांमध्ये की त्या त्या दिवशी दहा लाख लोक हे दर्शनाला, देवीच्या दर्शनाला येऊन गेले होते. हे दुसऱ्या दिवशी आम्हाला कळालं, इतकी तुफान गर्दी होती. आणि दिवाळी असल्यामुळे सगळीकडे इतकं लायटिंग आणि इतकं छान वातावरण होतं. आम्ही देवीचं दर्शन घेऊन बाहेर आलो आणि त्यानंतर इथे आपण काय काय हे दागिने आपण बघितलेच, मी काय काय घेतले ते ते अशा पद्धतीने हे सगळे घेऊन आम्ही गौरी गणपतीसाठी मी हे सगळे दागिने अशा पद्धतीचे वेगवेगळे मी घेत असते. आणि प्रत्येक वर्षी आपोआपच नवीन नवीन गौरींना घाल घालता येतात अशा प्रकारचे दागिने. आपण जिथे जातो तिथे थोडेसे फॅन्सी वेगवेगळे प्रकारचे मिळतात. यानंतर इथे पुढे मार्केटमधनंच कोल्हापूरच्या याच्यात तिथेच अशा पद्धतीचे खणाचे ब्लाऊज होते. हे खणाचे ब्लाऊज मला पन्नास पन्नासला मिळाले. हे अशा पद्धतीने हे थोडेसे ग्लेजमध्ये असं हिरवा एक, निळा एक आणि हा केशरी एक असा घेतला. आणि हे गौरींसाठीच घेतलेत हे सुद्धा. आणि एक आहे तो गोल्डन कलरमध्ये आहे. हे इथे आपण बघतोय अशा प्रकारचे चार ब्लाऊज पीस हे घेतले. हे खणाचे ब्लाऊज पीस काही काही अतिशय सुंदर हे कोल्हापूरमध्ये मिळतात. आणि अशाच पद्धतीचे तुळ तुळजापूरला सुद्धा हे असे मिळतात खणाचे ब्लाऊज पीस. इथे हे आपण बघतोय हे चार असे ब्लाऊज पीस आहेत. अतिशय सुंदर वाटले मला ते. आणि त्यानंतर तिथनं पुढे आम्ही मसाल्याच्या दुकानाकडे गेलो. तिथे अशा प्रकारची ही जी मटकी दिसते ना, ही ही बारीकवाली, ही तिथली फेमस आहे कोल्हापूरची, म्हणून ती घेतली. आणि हे मसाले वेगवेगळे घेतले. तिखट, बेडगी मिरचीचं हे तिखट हे घेतलं, लाल छान रंगाचं दिसलं म्हणून ते थोडं घेतलं. त्यानंतर इथे काळा मसाला, हा कांदा लसूण मसाला हा एक घेतला. हे पाव किलोच्या पॅकेटमध्ये तिथे विकायला होते, तेवढे त्याप्रमाणे एक एक कांदा लसूण मसाला, एक बेडगी लाल तिखट असं घेतलं. आणि इथे एक अर्धा किलोचं ही हळद होती, ती अर्धा किलो ती पण एक पॅकेट घेतलं. हे अतिशय पिवळी धमक आणि छान अशी हळद वाटली म्हणून ती पण ती घेतली तिथे. नंतर कोल्हापूरमधून बाहेर पडून हे माळशिरस तालुक्यामधलं एक वेळापूर म्हणून हे आपल्याला लागतं.
इथे आलोय अर्धनारी नटेश्वर मंदिर. हे जातानाच अगदी समोरच दिसतं. हे हेमाडपंथी असं अतिशय जुन्या याच्यामध्ये प्राचीन काळातील हे मंदिर आहे. इथे हे पाण्याचं तळं समोरच आहे. बाजूला तुम्ही आल्या आल्या सुरुवातीला हे तळं तुम्हाला दिसतं. हे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यामध्ये हे वेळापूरचं हे मंदिर. शिवपार्वतीचं हे एकत्र रूप म्हणजे हे अर्धनारी नटेश्वर मंदिर. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे साडेसातशे ते एक हजार वर्षापूर्वीचं हे आहे. प्राचीन, इतकं प्राचीन मंदिर आहे. मंदिर हेमाडपंथी असल्यामुळे हा वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. या मंदिरातील मूर्तीवर हात फिरवल्यास चमत्कार घडतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. श्रावणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात इथे गर्दी असते. चैत्र पौर्णिमेस या देवाची यात्राही असते. पंचमीला हळदी, अष्टमीला लग्न आणि पौर्णिमेला वरात अशा पद्धतीचा हा हा उत्सव साजरा केला जातो. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.